हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
बीबी सी बी राठोड ताई, आपण अ, औरंगाबाद विभागीय कार्यालयाच्या समोर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात.
हां. हां.
आपण आरोग्य सेविका आहात जिल्हा परिषदमध्ये.
हां.
काय नेमका प्रॉब्लेम आहे आपला, का आपण उपोषण करत आहात?
मला मी प्राथमिक आरोग्य केंद्र निलसगाव येथे एन एम आरोग्य सेविका म्हणून कार्यरत आहे. तिथं आम्हाला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आगाज हे आहेत एम ओ. तर त्यांनी माझे गेल्या ए तीनशे अठरा दिवसाचं पगार काढलेला नाही आहे. एक वर्षापासून, एक दीड वर्षापासून मंजूर आहे तो. ॲक्सिडंटचं पगार आहे. माझं ॲक्सिडंट झालं होतं, मी साडेपाच महिने घरी होते. ॲक्सिडंटमध्ये हाताचे ऑपरेशन झाले माझे दोन, त्यावेळेचा पगार आहे तो मंजूर होऊन पण एक दीड वर्ष झालं तो दिलेला नाही आहे. त्याच्यानंतर कानाचं ऑपरेशन झालं, त्याच का ते ॲक्सिडंटमध्येच कानाला पण पडदा फाटलेला होता, त्याचं ऑपरेशन झालं, त्याचे अठ्ठावीस दिवसाचं पेमेंट आहे. त्याच्यानंतर मला त्यांनी कार्यमुक्त केलं होतं तिथून, तर तेव्हा तीन महिन्याचं पेमेंट आहे. असं एकूण टोटल माझं तीनशे अठरा दिवसाचं पेमेंट त्यांनी मंजूर असूनही थांबवलेले आहे, देत नाही. मी वारंवार मागत होते पण मला देत नाही. उडवाउडवीचे उत्तरं देतात आणि कायम काय
काय सांगतात ते, काय म्हणणं काय त्यांचं, पेमेंट का थांबवलं त्यांनी आपलं?
नुसतं मानसिक शारीरिक छळ करतात माझं. आणि माझी ड्युटी ही चोवीस बाय सात अशी लावलेली आहे. मला रविवार नाही, शनिवार नाही, काहीच नाही, कोणत्याही सुट्ट्या दिलेल्या नाही. डायरेक्ट चोवीस बाय सात असं लिहिलेलं आहे नावापुढे. आणि मी जर विचारून आले तर मागं मग ॲबसेंटी टाकून या नाही येत गैरहजर. मी दिवसभर डिलेवरी केली त्या दिवशी दहा तारखेला साडेसात वाजूस तर मी तिथं होते. बच्चूचं लसीकरण केलं, डिलेवरी झालेल्या प्लॅसेंटा आऊट केलं, सगळं झाल्यानंतर मी घरी आले. तर घरी का गेल्या, दिवसभर काम केल्यावर घरी का गेल्या म्हणून माझ्यावर कारवाई केली. मला मेमो, एकही मेमो दिलेले नाही. मेमो न देता डायरेक्ट निलंबन करतात ते, नाही तर कार्यमुक्त करतात. म्हणजे तिथून कार्यमुक्त केलेले आहे मला दोन वेळेस नेहमी. एक तर बाहेर, मला बाहेर मी क्षुल्लक कारणावरून.
क्षुल्लक कारणावरून.
आणि मी त्रेपन्न प्लस आहे, मी चोपन्न वर्षाच्या वर वय आहे माझं.
आणि परित्यक्ता आहे मी. माझा मुलगा एक्सपायर झाल्यानंतर माझ्या नवऱ्याने दुसरी बायको केल्यामुळे मी परित्यक्ता आहे. आणि ते त्याचा फायदा घेऊन क्वार्टरला काळं कुत्रंही राहत नाही, कोणी क्वार्टरला राहत नाही. तिथं मला म्हणतात तुझी मुलगी तू इथंच राहा म्हणून, आणि तिथं दुसरे कोणीही राहत नाही. दोन किलोमीटरपर्यंत कोणाच्या वस्त्या नाही, काही नाही. एम I D सीची जमीन आहे बिडकीनजवळ, तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र निलसगाव.
तुमची ड्युटी कुठं सुरू आहे?
त्यांनी माझे हे पेमेंट थांबवलेलं आहे, दीड वर्षापासूनचं दिलेलं नाहीच आहे, तो देण्यात यावं.
किती दिवसापासून पेमेंट बाकी आहे? पेमेंट किती दिवसापासून बाकी आहे?
आता हे तीनशे अठरा दिवस प्लस आता हे दोन महिने झाले, म्हणजे एक वर्ष एक महिन्याचं पेमेंट बाकी आहे माझं. एवढं कोण थांबतं सर पेमेंटला, सांगा तुम्ही. हाऊस लोनचे हप्ते आहे माझे, सोसायटीचे हप्ते, मला एक एक दीड दीड लाख हे व्याज बसलेलं आहे, ते व्याज कोण देणार आहे? तो व्याज मला भरावं लागत आहे, मला पत्र येत आहेत आणि हे माझे पेमेंट रोखून ठेवत आहेत. तो देण्यात यावं, माझं पेमेंट मला देण्यात यावं. आणि हेतू पुरस्कार मला मुदलकर हे बिल तयार करतात आणि विजय मुदलकर म्हणून हे ते बिल तयार करतात आणि डॉक्टर अपेक्षित आहेत, तो एम पी डब्ल्यू आहे पण तो आगाजच्या सोबतच असतो.
तुमच्या ऑफिसचेच माणसं आहेत का?
डॉक्टर आगाज जे आहेत त्यांच्या, डॉक्टर आगाज आणि विजय मुदलकर हे हे दोघं केलेली आहे.
तुम्हाला कोण कोण त्रास देत आहे? तुम्ही डी एच ओकडे तक्रार केली नाही का? जिल्हा प- जे अधिकारी आहे
मी डी एच ओकडे तक्रार केलेली आहे, सी ओकडे केलेली आहे, टी एच ओकडे केलेली आहे. त्यांचं खाजगी दवाखाना ते ते चालवतात. गर्भपाताच्या गोळ्या ज्या आहेत ते डिलेवरीमध्ये वापरलेल्या नाही आहेत त्या गोळ्या, आणि त्या गोळ्या त्यांनी माझ्या माथ्यावर थोपलं होतं की त्या गोळ्या डॉक्टर आगाजनी त्या गोळ्याचं केलेली केलेली आहे.
कोणी आगाज नाही का? तुम्ही आगाजची तक्रार केली आहे का डी एच ओकडे?
त्या गोळ्यामध्ये बागुल सिस्टर म्हणून आहे, तर त्यांनी माझी झाडाझडती घेतली त्या गोळ्यासाठी. पर्स पाहिलं, माझं कपाट पाहिलं, माझ्या क्वार्टरला येऊन सुद्धा पाहिलं होतं त्यांनी. मी झोपोस गोळ्या ज्या आहेत गर्भपाताच्या डिलेवरीमध्ये वापरले जातात त्या डिलेवरीत दाखवा, डिलेवरीत वापरल्याच नव्हत्या तर मी कशी दाखवणार? तेव्हापासून ते माझ्यावर रोष धरलेला आहे.
ते सरकारी डॉक्टर असताना पण ते अं, खाजगी दवाखाना चालवतात,
खाजगी कर हां खाजगी दवाखाना चालवतात फक्त शे केलेली आहे, पुराव्यासकट दिलेले आहे, मी सगळे कागदपत्र दिलेले आहे पुराव्यासकट, तरी त्यांच्यावर कारवाई करत नाही, उलट माझ्यावरच कारवाई केलेली आहे.
त्याच्या संदर्भात तक्रार केलेली आहे, तरी कारवाई करत नाहीत कोणी.
मी हे दिलेले चौकशीला बोलवलं सुनावणीला, तिथं सुनावणी फक्त एकतर्फी माझ्यावरच कारवाई केली. मी कंप्लेंट दिलं आणि कंप्लेंट देणाऱ्यावरच कारवाई केलेली आहे आणि त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही. तर आता हां तर त्यांची चौकशी होऊन पूर्ण विभागीय आयुक्ताकडून चौकशी झाली पाहिजे त्यांची.
चोराला सोडून संन्याशाला फाशी. कुणा कुणाची चौकशी झाली पाहिजे त्यांचे नाव सांगा.
विजय मुदलकर आणि डॉक्टर आगाज, भूषण आगाज यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आगाज त्यांच्यावर
आणि एवढं विलंब का झालं पेमेंट देण्यासाठी? एवढे दीड दीड वर्ष जर पेमेंट करायला विलंब होत असेल तर त्याला सर्वस्वी जबाबदार कोण आहे? ते दोघं. तर त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि त्यांनी खाजगी दवाखाना जो सुरू केलेला आहे, फक्त दर शनिवारी दोन तासासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात येतात, बाकीच्या दिवशी त्यांचा दवाखाना काढतात. तर त्याच्यावर पण सखोल चौकशी करून त्यावर पण हे पाय कारवाई पाहिजे.
उपोष आपण या दोन तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहात.
हां,
आता उपोषण करून जर आपला प्रश्न सुटला नाही तर मग काय करणार तुम्ही पुढे?
मी आमर उपोषणाला बसणार मग, कारण जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
तुमच्यासोबत काही संघटना वगैरे तुमच्यासोबत आहेत का? कर्मचारी संघटना वगैरे,
एवढे दिवस नव्हते, पण आता मी दिलेत म्हणजे कर्मचारीला.
कर्मचारी संघटना सोबत आहेत का तुमच्या?
हां.
नाही.